आणि यानंतर एक वेगळी आणि इंटरेस्टिंग बातमी. 34व्या वर्षीही लग्न न जुळल्यानं तरुणांना थेट शरद पवारांना पत्र लिहिलंय. अकोल्यातल्या तरुणानं शरद पवारांकडे आपली लग्नासंदर्भातली कैफियत मांडली. पवार अकोला दौऱ्यावर असताना त्यानं लग्नासंदर्भातलं हे पत्र दिलंय. एकटेपणा जाणवतो अशी पत्रातून पवारांकडे तक्रार केली. पवारांनी तरुणाला लग्नासाठी मदत करण्याचं आश्वासन देऊन पदाधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. ग्रामीण भागातील मुलांची लग्न होत नसल्याची समस्या ही मोठी आहे, मोठी सामाजिक समस्या आहे असं अनिल देशमुखही म्हणाले. या पत्रात नेमकं काय लिहिलंय आपण पाहूया. आदरणीय साहेब, माझं वय वाढतंय, मी आता 34 वर्षांचा आहे. भविष्यात माझं लग्न होणार नाही, मी एकटाच राहीन. तरी माझ्या जीवनाचा विचार करून मला पत्नी मिळवून द्यावी. मला कोणत्याही समाजातली मुलगी चालेल, तिच्या घरी राहायलाही मी तयार आहे. तिथे चांगलं काम करीन आणि संसार नीट चालवण्याची हमी देतो. साहेब, मला जीवनदान द्यावं, तुमचे उपकार मी जन्मभर विसरणार नाही.
आपल्यासोबत राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुख आहे. अनिलजी, शरद पवार साहेब अकोल्याला गेले आणि एका तरुणाने चक्क लग्नाविषयी त्यांच्याकडे तक्रार मांडली, व्यथा मांडली. शरद पवार सर्व समस्यांमध्ये लोकांच्या मदतीला धावून येतात, या मानसिकतेतून त्या तरुणाने पत्र त्यांना दिलं.
साहजिकच आहे की आता 4 दिवसापूर्वी माननीय शरद पवार साहेब जे अकोल्याच्या दौऱ्यावर होते, मी पण माननीय शरद पवार साहेबांच्या बरोबर होतो. त्यावेळेस एका तरुणाने त्यांना पत्र दिलं आणि मुंबईला गेल्यानंतर पवार साहेबांनी ते पत्र आम्हा सर्वांना दाखवलं, वाचून दाखवलं आणि त्यामध्ये त्या मुलांनी पवार साहेबांना विनंती केली की मी ग्रामीण भागातील मुलगा आहे आणि माझं लग्न जुळत नाही, मला मुली मिळत नाही, माझं वय 34 झालेलं आहे आणि मला तुम्ही कोणत्याही समाजाची मुलगी मिळवून द्या, मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहील, अशा आशयाचं ते पत्र आहे. आणि ही कशी आहे, यात सामाजिक समस्या आहे. मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये आता मुलं बेरोजगार असल्यामुळे, त्यांच्या हाताला काम नसल्यामुळे किंवा शेतीमालाला ग्रामीण भागामध्ये भाव नसल्यामुळे मुलं फार अडचणीत आहे. आणि मुलींनासुद्धा असं आहे की मुलींनासुद्धा साहजिकच वाटतं, त्यांच्या अपेक्षा असतात की मला शहरी भागातील मुलगा पाहिजे. एखाद्या ऑफिसमध्ये जरी तो लहानशी नोकरी करत असला तो मुलगा तो चालेल, पण शेती करणारा मुलगा नको.
अकोल्याच्या लोकल जे स्थानिक पदाधिकारी त्यांना काही निर्देश दिले आहे का?
एक गोष्ट महत्त्वाची आहे की आज शरद पवार साहेबांकडे सामान्य माणसाचा पाहण्याचा दृष्टिकोन किती आहे, म्हणजे किती आशेनी ते पत्र त्या मुलांनी पवारसाहेबांनी लिहिलं. त्याच्यामुळे पवारसाहेबांनी आम्हाला त्याचा फोन नंबर, नाव दिलेलं आहे. तुमच्या माध्यमातून काही प्रयत्न करताल ते करा असं त्यांनी सांगितलं आहे.
काही पक्षाकडून मग त्या मुलाच्या, त्या तरुणाच्या जीवनासाठी त्याला रोजगार मिळवून देणं किंवा पुढे लग्न होणं यासाठी काही प्रयत्न केले जाणार?
स्थानिक स्तरावर आम्ही सांगितलं आहे, स्थानिक स्तरावरचे आमचे जे सहकार्य आहेत ते प्रयत्न करतील त्याबद्दल.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.